लवंगी आहे ते 200 रुपये किलो आहे. 200 रुपये किलो आहे पटना मिरची. 300 रुपये काश्मीरी आहे. बेडगी कशी आहे?
200 रुपये.
200. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा पण या वर्षी मिरचीचे रेट एकदम कमी आहेत. बघू, एक नंबर क्वालिटीचे बघा या मिरच्या इथे यांच्या शॉपमध्ये मिळतात. हळद आहे 180 रुपये किलो. हे इंदोरी धणे आहेत, हे 100 रुपये किलो आहेत. सगळे गरम मसाला, अख्खा मसाला तुम्हाला 1000 रुपये किलोमध्ये मिळेल. आणि तिखट मिरची आहे, कमी तिखट असते, मीडियम तिखट असते.
आणि कमी तिखट असते, मीडियम कलर असतो असतो ते आणि कलर पण असतो.
म्हणजे ही फक्त कलरवाली. हा, याला कलर असतो, चव असते आणि कलर पण असतो. याच्यामध्ये फक्त चव असते. आणि देठ मोडण्याचा एक्स्ट्राचा काम आपला वाचतो इथे. आग्न्या होत
होणार पाडता पोट कसं म्हणते कर कर कर.
पोट म्हणते कर कर कर. मसाला इथे बाजूला जाऊन दळला जातो, इकडे भाजला जातो तो. आणि अगदी फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्हाला इथे 5 किलो मसाला दळून मिळतो. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita family vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे ठाण्याच्या मसाला मार्केटला. बऱ्याच जणांच्या कमेंट बरेच दिवस चालू होत्या, म्हणजे मिरचीचे मी वाशी मार्केटचे पण बरेच 2-3 शॉप एक्सप्लोर केलेत, तर त्याच्यावर पण बरेच कमेंट होत्या की ठाण्याचा masala market लवकरात लवकर एक्सप्लोर करा, लवकरात लवकर दाखवा आणि मिरचीचे भाव पण सांगा, ठाण्याच्या मिरची मार्केटमध्ये काय चाललंय ते. तर तुमच्या कमेंटमुळे आणि तुमच्या आग्रहाखातर तुम्ही आज आलेले आहे ठाण्याच्या मसाला मार्केट. असं पण मी ठाण्याच्या मसाला मार्केट येणार होते, कारण माझा मसाला तयार करायचा होता, पण थोडा उशिरा तयार करायचा होता. पण बऱ्याच कमेंट आलेल्या की ताई लवकरात लवकर masala market दाखवा ठाण्याचा, म्हणून मी आज आले ठाण्याच्या मसाला मार्केटला. तर बघूया आता आतमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या आहेत, कशा आहेत, काय काय रेट आहेत आणि कसा मसाला तयार होतो ते इथे. आणि पहिले आपण इथे लोकेशन बघूया. इथे यायचं या मसाला मार्केटमध्ये कसं यायचं त्याचं लोकेशन मी तुम्हाला स्टेशनपासून दाखवते कसं यायचं ते, आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला मंडळी, इथे मार्केटमध्ये येण्यासाठी लोकेशन दाखवते तुम्हाला कसं यायचं ते. हा समोर इथे रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे वेस्ट साईड आहे ठाण्याची, ठाण्याचा रेल्वे स्टेशन आहे. हे बघा समोरचं ब्रिज आहे, तिथून रेल्वे स्टेशनला तुम्ही येऊ शकता. आणि हा समोर ST stand आहे, बस स्टॉप आहे हा ठाण्याचा. आणि याच्या समोर बघू शकता कुंजविहार आहे, रेस्टॉरंट, मोठा रेस्टॉरंट आहे कुंजविहारचा, फेमस आहे वडापावसाठी. इकडे जो आहे तो आपण ST स्टँडवरनं आलो, म्हणजे हा समोर कुंजीवरचा बघा समोर रेस्टॉरंट आहे हा. याच्या बाजूला अजून एक रोड आहे, म्हणजे इथून पण बसेस वगैरे येतात. तर इकडे नाही जायचं आपल्याला, तर या साईडला जायचं. बघा ही गल्ली, हा रस्ता जो दिसतोय बाजारपेठचा, तर इथे जायचं आपल्याला. आणि इथून जवळजवळ आता 10 ते 15 मिनिटावर, 10 ते 15 मिनिटं फास्ट गेलं तर 10 मिनिटामध्ये पोहोचल, आणि स्लोमध्ये गेलं तर <laughs> 20 मिनिटं पण लागतील हळूहळू गेलं तर. तर इथून डायरेक्ट तुम्हाला चालत गेले तर ठाण्याचा मसाला मार्केट आहे. रिक्षा जर करून जायचं असेल कोणाला चालत नसेल जायचं तर रिक्षा पण असतात इथे, पण मी इथे चालतच जाते. आणि तर तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर पोहोचल्यानंतर दाखवते. स्टेशनवरून चालत आल्यानंतर इथे समोर बघू शकता कुटीर उद्योग मंदिर आहे, मिठाईचे व्यापारी आहे तिथे. तर हा जो दुकान आहे तर याच्या समोरच बघू शकता, हे समोर जी गल्ली आहे तर इथून आपल्याला जायचं आहे मसाला मार्केटला. तर बघा या समोरच्या गल्लीतून चालत आल्यानंतर हा सगळा masala market चालू होतोय. तर बघा, हा संपूर्ण जो आहे तो masala market आहे. बाहेर पण आहेत बरीच दुकानं आणि आतमध्ये पण बरेच शॉप आहेत. आता मी इथे आलेले आहे मसाला मार्केटला आणि म्हणजे ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये आलेले आहे. आणि जवळजवळ 2 वर्ष मी एका शॉपमधून मसाला बनवते. <laughs> आणि तर कुठून हा मसाला बनवते आणि इथले काय काय रेट आहेत, तर खूप छान मसाला असतो इथे, म्हणजे मिरच्या खूप छान मिळतात, क्वालिटी खूप छान असते आणि मसाल्याची पण क्वालिटी खूप छान असते आणि मिरच्यांची पण क्वालिटी खूप छान असते. त्याचे शॉप आहे तो संजरी मसाला सेंटर म्हणून आहे. हा बघा, या शॉपचा नाव आहे. इथे अख्खी मिरची, अख्खे मसाले, आगरी कोळी मसाले, मालवणी घाटी, सर्व प्रकारचे सगळे होलसेल दरामध्ये भाजून, दळून आणि बांधून मिळतील असे सगळे मसाले इथे बघू शकता. भरपूर प्रमाणामध्ये इथे मिरच्या आहेत. महात्मा फुले मार्केट, बाजारपेठ, मोहम्मद अली रोड, ठाणे. तर असा यांचा ॲड्रेस आहे आणि वरती सगळे नंबर आहेत. नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनला पण मिळतील आणि स्क्रीनला पण नंबर देते मी एक. आणि आता इथे आपण मिरच्या बघूया. भरपूर चांगल्या नवीन मिरच्या आता आल्यात मार्केटमध्ये. तर आधी आपण इथे मिरच्यांचे काय काय रेट आहेत आणि कोणकोणत्या क्वालिटीच्या मिरच्या आहेत. खूप बघा मिरच्या, भरपूर प्रमाणामध्ये मिरच्या आहेत इथे. तर कुठल्या मिरच्या आहेत त्या बघूया आणि त्याच्यानंतर याचे रेट पण जाणून घेऊया. शॉपचे जे ओनर आहेत, सर नाव सांगा तुमचं.
आवेश, आवेश मेमन.
आवेश मेमन.
मेमन.
अच्छा, तर हे सर आहेत या शॉप, या मार्केटचे, या शॉपचे ओनर आहेत. तर यांच्याकडे आता बघूया आपण कोणकोणत्या क्वालिटीची मिरच्या आहेत, काय काय कशा मिरच्या आहेत आता सध्या.
ए बेटा, नाही नाही चालेल.
यावर्षी मिरच्यांचे काय रेट आहे चालू?
मिरच्याचा भाव कमी आहे, गेल्या वर्षीपेक्षा मग कमी आहे भाव.
कमी आहे, गेल्या वर्षीपेक्षा पण कमी आहेत. ओके. आणि म्हणजे कसं राहणार मे महिन्यापर्यंत हाच राहणार भाव की कसं होणार आहे?
आता बोलू शकत नाही, मे महिन्यामध्ये आता डिमांड वाढेल तेव्हा भावामध्ये थोडा फरक येईल.
अच्छा, आणि आता जी मिरची आली ती नवीन आली आहे का?
हा, नवीन, एकदम नवीन.
एकदम नवीन मिरची आली आहे. तर दाखवा मला आता मिरच्या कोणकोणत्या प्रकारच्या आहेत त्या.
हे बघा, हे लवंगी आहे, तिखट मिरची आहे भरपूर.
ही लवंगी मिरची आहे बघा, तिखट मिरची आहे.
आणि याच्यापेक्षा कमी तिखट पाहिजे तर हे पटना मिरची आहे, कमी तिखट असते, मीडियम तिखट.
ही पटना मिरची कमी तिखट असते, मीडियम तिखट असते म्हणजे. आणि ही काश्मीरी आहे, ही फक्त कलरवाली.
हे काश्मीरी मिरची आहे, हे तिखट नसते, कलर असतो जास्त.
हा, याला कलर असतो.
हे बेडगी आहे, याच्यामध्ये चव असते आणि कलर पण असते.
बेडगीचा काय असतो? चव असते आणि कलर पण असतो.
आणि संकेश्वरी आहे, संकेश्वरी बघा इकडे, हे संकेश्वरी मिरची, याच्यामध्ये फक्त चव असते.
आणि शंकेश्वरी कुठे आहे? ही बघा, ही शंकेश्वरी आहे, याच्यामध्ये फक्त चव असते. आणि शंकेश्वरीमध्ये दोन प्रकार असतात. ही कुठली मिरची आहे?
हे संकेश्वरी जे आहे ना, मीडियम क्वालिटी आहे.
मीडियम क्वालिटीची शंकेश्वरी.
हां,
आणि एकदम हाय क्वालिटीची कुठली असते ती?
एकदम हाय क्वालिटी जी असते ना ती आता नवीन माल आला नाही अजून.
अजून नवीन मला आलं नाही.
हा, अजून 2-3 दिवसामध्ये तो येणार.
तरी काय रेटमध्ये असेल ती?
ते 600-700 रुपये किलो असतो.
आणि ही कशी रेटमध्ये आहे?
हे येणार तुम्हाला 250 रुपये.
250 रुपये. अच्छा, तर असे या मिरच्यांचे सगळे म्हणजे प्रकार आहेत. आता आपण मिरच्यांचे रेट पण जाणून घेऊया.
संकेश्वरीमध्ये दोन प्रकार आहे, बेडगीमध्ये दोन प्रकार असते, काश्मीरीमध्ये 2-3 प्रकार असते.
अच्छा.
बेडगीमध्ये जे आहेत गदग आणि हुबलीची असते, ते दोन असते त्याच्यात.
अच्छा,
आता सिजेंटा पण आले आहेत, हे बघा, हे सिजेंटा आहेत.
सिजेंटा ही कुठली मिरची आहे?
हां, सिजेंटा बोलतात त्याला. हे एकदम लाल दिसायला, त्याचा कलर आहे ना पिंक होते, पिंक.
हां, पिंक कलर होतो,
हां, पिंक कलर. डार्किश बेडगी पाहिजे, एकदम डार्क.
डार्क हां.
हा, तर त्याच्यामध्ये त्याचा कलर एकदम डार्क असते, डार्क रेड होते त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, मग चांगली कुठली म्हणजे ही पिंकिश कलरची का डार्क?
ज्यांना थोडा तिखट पाहिजे आणि चव पण पाहिजे चांगली, तर ते हे बेडगी घेतात.
हां हां, हे बेडगी आहे.
ज्यांना जास्त कलर पाहिजे तर ती बेडगी घेतात, डार्क कलर.
अच्छा, डार्क कलर पाहिजे असेल तर ते चॉकलेटी कलरची मिरची, म्हणजे थोडी डार्क कलरची मिरची घेतात.
हे काश्मीरी सारखी दिसते ती.
अच्छा, आणि इथे सगळे डेट मोडलेले आहेत बघा. आपल्याला डेट मोडायचं काहीच काम नाहीये, म्हणजे ते सगळं काम केलेलंच आहे. डेट मोडण्याचं एक्स्ट्राचं काम आपलं वाचतो इथे. आणि काय रेट आहे लवंगीचे?
लवंगीचे 200 रुपये,
लवंगी आहे ते 200 रुपये किलो आहे. पटना मिरची कशी आहे?
200 रुपये.
200? अरे वा, 200 रुपये किलो आहे पटना मिरची. आणि ही बेडगी आहे ना?
हां, हे काश्मीरी
नाही, काश्मीरी. काश्मीरी कशी आहे?
आहे 300 रुपये.
300 रुपये काश्मीरी आहे. सॉरी. आणि ही कुठली आहे?
हे काश्मीरी आहे, हे बेडगी आहे
ही बेडगी आहे. बेडगी कशी आहे?
200 रुपये.
200? बापरे, भरपूर कमी आहेत बघा यावर्षी मिरचीचे. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा पण या वर्षी मिरचीचे रेट एकदम कमी आहेत. बघू शकता, खूप मस्त क्वालिटीच्या आणि मिरच्या एकदम फ्रेश आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. एक नंबर क्वालिटीच्या बघा या मिरच्या इथे यांच्या शॉपमध्ये मिळतात. 200. अच्छा, आणि ही
हे बेडगी आहे 200 रुपये.
सगळे हे मग एवढ्या मिरच्या कुठल्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत का सगळ्या?
हां, फक्त काश्मीरी 300 रुपये, बाकी सर्व 200 200 रुपये.
बाकी बहुतेक मिरच्या 200-200 रुपये किलोच आहेत. बाकी फक्त काश्मीरी तुम्हाला इथे 300 रुपये. आणि अनिगिरी मिरची, अनिगिरी अनिगिरी
कुठची अनेगिरी बेडगी असते ती,
हे बघा, इकडे सगळा माल आहे त्यांचा, भरपूर माल प्रमाणामध्ये माल असतो इथे. आणि इकडे बऱ्याच मावशा ज्या असतात त्या मिरच्या तोडायचं काम करतात, ते नंतर दाखवतेच मी तुम्हाला. आणि अनिगिरी मिरचीमध्ये काश्मीरी पण येते ना?
काश्मीरी पण येते.
काश्मीरी कशी अनिगिरी?
हे अनेगिरी काश्मीरी 300 रुपयेच असते.
300 रुपयेच आहे.
हां,
अच्छा, म्हणजे यावर्षी मिरचीचे रेट खूपच कमी आहेत.
स्वस्त आहे आता, स्वस्त आहे आता, गिराक जास्त नाही म्हणून.
अच्छा, यावेळी म्हणजे आता हा महिना कुठला, फेब्रुवारी महिना चालू आहे एंडिंगचा.
हां, अजून सुटले नाही. हां, अनेगिरी बेडगी.
मग कुठली मिरची बोलले? ही बघा, ही अनिगिरी बेडगी मिरची आहे, एकदम एक नंबर क्वालिटीची मिरची आहे.
हां हां,
आणि ही कशी 250 रुपये बोलले ना? हे बघा, एक नंबर क्वालिटीची मिरची पण तुम्हाला इथे 250 रुपये किलोने मिळते. म्हणजे जवळजवळ तुम्हाला वाशी मार्केटपेक्षा पण इथे कमी रेट आहेत. मुंबईमध्ये पण काय लालबागला पण हे रेट मिळणार नाही, एवढ्या कमी रेटमध्ये चांगल्या क्वालिटीची इथे मिरची मिळते आणि फ्रेश मिरची आहे.
आणि ही मिरची जर घेतली तर तुम्हाला इकडे भाजून, दळून वगैरे सगळं मिळेल. काही म्हणजे हळद, गरम मसाले, मसाले कुठल्याही सगळ्या प्रकारचे मसाले तुम्हाला इथे दळून पण मिळतील. ते दाखवतेच मी तुम्हाला नंतर. हे बघा, इथं आपण आता अख्खा मसाला बघतोय. अख्खा मसाला पण एकदम एक नंबर क्वालिटीचा आहे. घाण वगैरे दिसणार नाही तुम्हाला, एकदम स्वच्छ केलेला मसाला आहे बघा. आणि धणे पण बघू शकता, धण्याची क्वालिटी बघू शकता, एकदम हिरवेगार धणे आहेत. हे बघा, मस्त एकदम सुगंध पण खूप छान आहे त्याचा, धण्यांचा पण.
या
धण्यांचा काय रेट आहे?
160 रुपये.
160. अरे वा, हे बघा, धणे 160 रुपये आहेत. आणि हळद,
हळद हे 220 रुपये.
हळद आहे 220 रुपये किलो आहे बघा इथे.
220.
गेल्या वर्षी हळदीचा रेट कमी होता मला वाटते, यावर्षी 220 ने झाले. आणि गरम मसाल्याचा काय रेट आहे अख्खा मसाल्याचा?
अख्खे मसाल्याच्या हे बघा बाद्याने, हे लवंग, हे वेगवेगळा रेट असतो त्याचा.
हां, नाही नाही, जर प्युअर गरम मसाला अख्खा घेतलात म्हणजे मिक्सवाला 250 म्हणजे 1000 रुपये किलो आहे.
हा तर 250 रुपये पाव आहे, 1000 रुपये किलो.
अच्छा, प्युअरमध्ये
धणे नाही येणार त्याच्यावर, फक्त गरम मसाले येतो.
फक्त प्युअर गरम मसाला येईल, त्याच्यामध्ये धणे वगैरे काय येणार नाही. तर हे सगळे गरम मसाला, अख्खा मसाला तुम्हाला 1000 रुपये किलोमध्ये मिळेल. आणि हे बाकीचे पण तयार मसाले पण आहेत का?
सर्व तयार मसाले.
आगरी मसाले वगैरे कसे तुमच्याकडे?
आगरी मसाले आम्ही 300 रुपये किलोमध्ये कुटलेला मसाला विकतो.
कुटलेला?
हां, आणि मालवणी मसाल्यामध्ये 400 रुपये किलो आहे, 600 रुपये किलो आहे.
अच्छा, 300 रुपये किलोमध्ये. मालवणी मसाला 400 आणि 600 मध्ये तुम्हाला इथे कुटलेला मसाला मिळतोय. आणि इकडे बघू शकता वरती पण भरपूर प्रकारचे गरम मसाले आहेत, बडीसोप, जिरे वगैरे, धणे सगळे बघा, हिंगापासून सगळ्या गोष्टी इथे मिळतील एकदम होलसेल रेटमध्ये आणि एकदम कमी रेटमध्ये आहेत. बघा इथे सोबत तुम्हाला खोबरा पण मिळते. ते खोबरा काय आहे? 200. बघा खोबरा मस्त आहे एकदम. हे बघा 200 रुपये आहे खोबरा. 300 रुपयाने तुम्हाला इथे जिरा मिळतोय. आणि सगळं आहे, चिंच आहे, मेथी आहे, तीळ आहेत, बाकीचे पण राई वगैरे, हे पण गरम मसाल्याचे पण आणि इतर पण बरेच प्रकार आहेत.
हा मिरचीचा बिया आपला आगरी मसाल्यामध्ये टाकायला.
ती कशासाठी असतात? आगरी मसाल्यामध्ये बिया टाकता का? अच्छा. आणि हे धणे,
हे असं धने, धने इंदोरी धने.
इंदोरी धणे, हे कसे?
150 रुपये, 100 रुपये किलो, 150 रुपये किलो.
हे 100 रुपये किलो. हे बघा, हे इंदोरी धणे आहेत, हे 100 रुपये किलो आहेत. ही कशी हळद आहे? हळद बघा एकदम मस्त पिवळी धमक आहे बघा. हळद आहे 180 रुपये किलो. तर बघा इथे गर्दी बघू शकता, भरपूर प्रमाणामध्ये गर्दी असते इथे मसाला कुटण्यासाठी. ॲक्च्युली आज सुट्टीचा वार आहे तरी पण भरपूर गर्दी आहे. म्हणजे आणि आता मी तुम्हाला इथे मिरच्या वगैरे कशा साफ करतात तर ते दाखवते. ते बघा या मावशा आज्या बसल्यात मिरची आपले साफ करायला. मावशी कशी मिरचीचे घेता तुम्ही? कुठे ते करायचे? किती घेता मिरचीचे? हा, 10 रुपये. 10 रुपये किलो. 1 किलो मिरची साफ केली तर 10 रुपये मिळणार तुम्हाला. दिवसभर बसता? बापरे, बघा दिवसभर अशा मिरचीमध्ये बसतात. झोंबत नाही काय? आग नाही होत?
होणार पाडता पोट कसं म्हणते कर कर कर.
पोट म्हणते कर कर कर, मग काय करणार आता? <laughs> पोट म्हणते कर, विचारा नका बघ, पोटासाठी करावं लागतं असं. म्हणजे एवढ्या मिरचीमध्ये बसावं लागतं दिवस दिवसभर. आपल्याला थोडीशी मिरची हाताला जरी लागली तरी झोमते. आणि बिचारे बघा एवढ्या मिरचीमध्ये सगळं बसून काम करतायत. खूप बघा तिकडे पण भरपूर गर्दी आहे. बघा इथे पण भरपूर जणी बसतात मिरच्या साफ करायला. बघा किती बायका बसतात बघा साफ करायला. लागलं का?
दुकानाचं नाव ऐकूनच मी इथं मसाला करायला.
अच्छा, म्हणजे आपला व्हिडिओ बघून तुम्ही आलात का?
व्हिडिओ बघून आले.
डोंबिवलीहून आलात का? अच्छा, व्हिडिओ बघता का आपले नेहमी? आगरी मसाला जो आहे तो 1000 रुपयाला 5 किलो आहे ना?
5 किलो, 1000 रुपयाला 5 किलो.
1000 रुपयाला 5 किलो. कधीपासून कितीपर्यंत ऑफर आहे?
हा, आता हे पडेल तुम्हाला मे पर्यंत ऑफर आहे.
मे महिन्यापर्यंत ऑफर आहे. तुम्हाला इथे जर आगरी मसाला तयार केले तर तुम्हाला इथे 1000 रुपयामध्ये 5 किलो मसाला तयार करून देत आहेत त्यांच्या पद्धतीचा. आणि आपल्या पद्धतीने जर बनवलं तर वेगवेगळे आपण जसे मिरच्या वापरू त्यानुसार तुम्हाला वेगवेगळे रेट असतील. पण त्यांच्यावर तयार केलेला मसाला आगरी मसाला तुम्हाला इथे 5 किलोमध्ये 1000 रुपयामध्ये 5 किलो मसाला मिळून जाईल. सध्या मिरचीचे भाव खूप म्हणजे खूप कमी आहेत. त्यात मिरचीचे भाव जरी कमी असले तरी मिरचीची क्वालिटी कुठे चांगली मिळते ते तुम्हाला मी दाखवलेच आहे. आणि <clears throat> या शॉपमध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मिरच्या आहेत, तुम्हाला मिळेल. जास्त काही यावेळी भाव नाहीत, एकदम स्वस्तात मस्त तुमचा मसाला तयार होईल. भाजून अगदी भाजायचे पण काहीतरी 30 रुपये घेतात आणि दळायचे 1 किलो मागे 30 रुपये घेतात. हळद पण अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्हाला दळून मिळते. म्हणजे 1 किलो हळद 2-3 मिनिटांमध्ये दळून होते. गरम मसाला किंवा जे धणे पावडर सगळं का तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या मशनी आहेत, म्हणजे वेगवेगळ्या गिरण्या आहेत. तर वेगवेगळ्या गिरण्यामध्ये वेगवेगळ्या आपल्या हळद वगैरे दळून मिळते. मसाल्याची वेगळी गिरणी असते तर ती मसाला वेगळ्या ठिकाणी दळून मिळतो. तर तुम्हाला वेगळं इथे मिरच्या कुटण्याची म्हणजे मिरच्या तोडण्याची कुटण्याची काहीच म्हणजे मेहनतीचं काहीच काम नाही आहे. एकदम स्वस्तात मस्त आणि छान अशा क्वालिटीचा मसाला इथे तयार होतो. आता जो गेल्या वर्षी जो मी मसाला बनवला, इथूनच मसाला बनवलेला, तर मसाल्याचा कलर तुम्ही विचार करू शकता अजूनही तसाच आहे. आता मी माझा मसाला बनवते, तर काय काय घेतलंय ते दाखवते आणि कसा मसाला तयार करते ते पण दाखवते तुम्हाला. मिरच्या भरायला घेतल्यात, तर मिरच्या बघू शकता एकदम फ्रेश आहेत आणि कलर पण बघा एकदम मस्त आहे. 1.5 किलो काश्मीरी आहे, 1.5 किलो बेडगी आहे, 1.5 किलो शंकेश्वरी आहे, अर्धा किलो पटना आहे आणि पाव किलो लवंगी आहे असा मी प्रमाण घेते. आणि पाव किलो गरम मसाला, पाव किलो धणे आणि राई, पाव किलो परत जिरा आणि बडीसोप अशा सगळ्या वस्तू मी घेते इथून. आहे बेडगी मिरची, ही पण 1.5 किलो घेतले. शंकेश्वरी आहे, पटना मिरची आहे, पटना मिरची घेतली आम्ही अर्धा किलो. प्रत्येकाची वेगवेगळ्या मिरच्या घेण्याची वेगळी पद्धत असते. मी अशा मिरच्या घेते. ही आहे लवंगी मिरची, ही तिखट असते एकदम.
सगळ्यात जास्त तिखट पाव किलो, पाव किलो घेते, जास्त नाही घेते कारण मसाला आमचा जास्त तिखट नसतो, त्याच्यामुळे मी 5 किलोला फक्त पाव किलोच म्हणजे मिरची घेते. या मिरच्या आहेत आणि याच्यामध्ये सगळं माल मसाला आहे. दाखवा एक मिनिट, एक एक काढून. पाव किलो अख्खा गरम मसाला, पाव किलो धणे आहेत, राई आहे पाव किलो, 100 ग्राम बडीसोप, 100 ग्राम जिरा आहे आणि हिंगाचे खडे आहेत 20 ग्रॅम, 30 ग्रॅम आहे का?
हिंगाचा खडा आहे. 30 ग्राम. हां, 30 ग्राम.
आणि हळद किती आहे?
150 ग्राम.
150 ग्राम हळद आहे. एवढा सगळा अख्खा म्हणजे मसाला सगळा टाकणार आहे त्याच्यामध्ये. हा 6 किलो 600 570 आहे.
6 किलो 600.
आणि आता हे वजन थोडं कमी होईल कारण नंतर दळून घेतल्यानंतर भाजून घेतल्यानंतर थोडं वजन कमी होतं याचं. तर बघा इथे आता आपण चाललोय दळायला, सॉरी भाजायला, आणि तिथूनच दळायला पण चाललोय. बघा असे नंबर लागलेले असतात इथे आणि भाजण्यासाठी आता इथे भाजला जाईल. हे बघा इथे मिरची, आपली काश्मीरी मिरची पडवलं तेल आणि मीठ लावून असं भरलंय त्यांनी चोळून चोळून. वर्षभर कलर हालत नाही बोलते, म्हणजे चांगला कलर टिकून राहतो म्हणून तेल आणि मीठ लावून ठेवतात ते लोक मिरची पावडर विकण्यासाठी. 25 किलो मिरची पावडर आहे, त्याच्यामध्ये 2 लिटर तेल टाकतात ते आणि अर्धी पिशवी ते मिठाची टाकले जवळजवळ. बाजूला सिलेंडर आहे, गॅस आहे हा. आणि मसाला भाजला जातो या मशीनमध्ये. किती घेतात भाजायचे?
30 रुपये किलो भाजायचे.
1 किलो मागे 30 रुपये घेतात भाजायचे. तर बघा असा गरम मसाला मिरच्या आपण हा बघा, हे बघा
मिरच्या भाजून ठेवलेल्या आहे बघा. हे मिरच्या गरम करून ठेवलेल्या आहे. हे बघा, एकदम कडकडीत मिरच्या.
एकदम कडक कडक झाल्यात मिरच्या या, म्हणजे गरम करून. आणि नंतर मग हा मसाला इथे बाजूला जाऊन दळला जातो, इकडे भाजला जातो.
हे दाखवा, हे दाखवा. हे बघा, हा गरम मसाला भाजून आला.
हे बघा इकडे हा गरम मसाला भाजून घेतलाय, बघा एकदम गरम आहे. हे बघा अशा मिरच्या टाकतात याच्यामध्ये, साफ केलेल्या मिरच्या असतात त्याच्यामुळे डायरेक्ट इथे मसाला तयार करून मिळतो तुम्हाला. आणि भाजून झाल्यानंतर लगेच बाजूला तुम्हाला ते मशनी आहेत म्हणजे दळण्याच्या गिरण्या आहेत, तर त्याच्यामध्ये लगेच दळला जातो. आणि अगदी फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्हाला ते 5 किलो मसाला दळून मिळतो. जास्त वेळ नाही घालवायला लागत, पटापट एकदम मसाला फक्त भाजायला थोडा वेळ लागतो, पण जर डायरेक्ट मिरची दळत असेल तर 5 मिनिटांमध्ये मसाला तयार करून मिळतो. माझा मसाला पण रेडी झालाय. हळद आहे 3.5 किलो, 1.5 किलो गरम मसाला आहे, बडीसोप आणि हे काय वेलची आहे, राई वगैरे आहे, धणे आहेत, हे सगळं एक्स्ट्राचं घेतलंय मी.
तर इकडे माझं झालंय सगळं घेऊन. तर तो कसा स्टोअर करायचा तर तुम्हाला थोडक्यात सांगते. तर मसाला बनवल्यानंतर घरी घेऊन गेल्यानंतर दळून वगैरे, तर तो रात्रभर उघडाच ठेवायचा आहे पिशवीमध्ये किंवा ताटात किंवा परातीमध्ये काढून, परातीमध्ये किंवा मोठ्या टोपात काढून ठेवला तरी चालेल. वरती काहीतरी पातळ ओढणी वगैरे ठेवायची आणि त्याच्यानंतर मसाला उघडा ठेवून रात्रभर तसंच ठेवायचा, कारण मसाला गरम असतो आणि जर असाच ठेवलात तर मग तो वाफ वगैरे येऊन खराब होऊ शकतो. तर जास्त वेळ मसाला टिकण्यासाठी किंवा मसाल्याचा कलर शेवटपर्यंत चांगला राहण्यासाठी मी आणखीन एक ट्रिक लावते. म्हणजे मसाला डायरेक्ट मी डब्यांमध्ये वगैरे पॅक करत नाही, छोटे छोटे पॅकेट करते, अर्धा अर्धा किलोचे किंवा पाव किलोचे वगैरे. तर त्याप्रमाणे त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅकेट करून ठेवलेत ना, तर मसाला जास्त आपण जास्त उघडला जात नाही. जेवढा पॅकेट आपल्याला लागतो तेवढा आपण पॅकेट डब्यातून काढून वापरू शकतो. आणि प्रत्येक पॅकेटमध्ये तुम्ही एक एक हिंगाचा खडा ठेवून मसाल्याचे पॅकेट छोटे छोटे बनवायचे आणि एका डब्यामध्ये पॅक करून ठेवायचा. मसाला शेवटपर्यंत जसाचा तसाच राहतो, मसाल्याचा कलर पण खराब होत नाही, चव पण बिघडत नाही आणि मसाला एकदम जसा आपण स्टार्टिंगला बनवलाय तसाच्या तसाच राहतो. तर अशा मी मसाला स्टोअर करते. आणि मिरच्या कशा ओळखायच्या, मसाला कसा तयार करायचा आणि मसाला स्टोअर कसा करायचा, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर मंडळी, आजचा हा माझा ठाण्याच्या मसाला मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढा नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.